बघा माझी आई गेली दिवाळीला, गेल्या दिवाळीला होती माझी आई, ह्या दिवाळीला नाही आता. आईच्या डोळ्यामध्ये बघते तर आई मला असं वाटते मला बघते. माझ्या आईला तर पुढच्या महिन्यात बारा तारखेला एक वर्ष होईल. बघितलं का? बघा असं वाटते की आई मला बघते एकदा. म्हणून बघा जित्यापणे म्हणतात ना, जित्यापणे माणसाची कदर करा, नंतर असं फोटो घेऊन लढायला लागतं. मी खरं सांगते, मनापासून सांगते, मला आईची आठवण आली आता. गेल्या दिवाळी माझी आई होती, ह्या दिवाळीला नाही माझी आई. असं वाटतं ना माझी आई अजून आहे, फोटो घेऊन बसली आई माझी, कुठून ते येईन, इथून येईन, तिथून येईन. आमच्या आई गेले माझ्या आईला वर्ष होऊन आता पुढच्या महिन्यात बारा तारखेला. आम्ही दिवाळी बिवाळी नाही करणार एकदम. गेल्या वर्षी माझ्या आईने केली असेल दिवाळी, तेव्हा मी आतमध्ये होते, तेव्हा माझी आई म्हणली असेल माझ्या बाईने खाली का नाही खाली दिवाळी, आहे का नाही? एक ले- आईच आपल्या लेकराची काळजी घेते, कुणी काळजी नाही घेत. आई तू म्हणली असेल ना ग माझ्या बाईने दिवाळी खाली आहे का नाही खाली, तिथं भेटते का नाही भेटते, आहे का नाही? हे माझा भाऊ आहे. आता बारा तारखेला माझ्या आईला होईल बघा वर्ष, डिसेंबर महिन्यामध्ये. हे पण माझा भाऊ आहे बघा.
माझ्या आईला मी हॅपी दिवाळी म्हणते. आई हॅपी दिवाळी. माझ्या आईला इंग्लिश येत नाही, काय नाही. चला भावांना बहिणींना, तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या आईला आता मी म्हणजे बाहेर बसली होती तितकंच मला आईची आठवण आली, म्हणून मी आतमध्ये आली आणि मग व्हिडिओ बनवला थोडासा. आईला मी म्हणतो, आई मी फोन घेतला ग. आईला की म्हणले असते, बघू दाखव कसला आहे, असे म्हणले असते. माझ्या सपाट पण येत नाही. चला भावांना बहिणींनो, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सुखी राहावा, चांगलं राहावा. मेलं म्हणजे गेलं. खाऊन पिऊन घ्या. आज आहे तर उद्या नाही, बरोबर आहे का नाही? बघा. चला माझ्या सोन्यांनो, बाय.